Hello everyone, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो tata steel दोन हजार चोवीस स्पर्धेच्या पाचव्या राऊंडमधला सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला गुकेश डी आणि काळ्या बाजूला इयन नेपोनिशी. तर या डावामध्ये काय झालं ते आपण बघू. हा एक अतिशय अमेझिंग गेम आहे आणि नक्कीच तुम्हाला हा गेम आवडेल. तर या डावामध्ये पांढऱ्या खेळाडूंनी सुरुवात केली होती डी फोर, उत्तर आले knight F six, C four, E six, knight F three, D five. आणि म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ही पोझिशन आता क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइंड या पोझिशनमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे. ज्यानंतर knight C three, C five, C takes D five, C takes D four, queen takes D four, pawn takes D five, bishop G five, bishop E seven, E three, castle by black, bishop B five, knight C six, queen A sorry queen A four, bishop D seven, rook D one, A six, bishop takes C six, pawn takes C six, knight E five, rook C eight, castle by white, bishop E eight, queen takes A six. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर आता काळ्या खेळाडूने <coughs> सॉरी काळ्या खेळाडूने आपलं प्यादं जे आहे ते सॅक्रिफाईस होऊन दिलेलं आहे. त्या बदल्यामध्ये त्याला गरज पडली तर rook अटॅक करण्यासाठी ए कॉलम जो आहे तो ओपन मिळालेला आहे. तर दुसरीकडे पांढऱ्या खेळाडूसाठी ए कॉलम मधलं प्यादं जे आहे ते पास्ट pawn मध्ये कन्व्हर्ट झालेलं आहे. तर यानंतर आता पुढची चाल होती H six, bishop H four, rook A eight. आणि आता लगेचच तुम्ही बघितलं तर काळ्या खेळाडूने ए कॉलमचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला. So rook E two sorry queen E two. ज्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आता लगेचच काही प्यादा मारता येणार नाही, घोड्याचा सपोर्ट आहे, म्हणून knight E four. So basically इथे एक्सचेंजेस ऑफर दिलेले आहेत. तुम्ही जर बघितलं तर पांढऱ्या घोड्याने काळा घोडा मारला तर bishop can take bishop, म्हणजे इथे बऱ्यापैकी एक्सचेंजेस ऑफर दिलेले आहेत. गुकेशने ते ऍक्सेप्ट केली, त्याने खेळलेली चाल होती knight टेक्स ई फोर, ज्यानंतर bishop takes H four, knight C three आणि पुन्हा knight मागे आणलेला आहे, कारण आपल्याला माहिती की knight जर सी थ्री वर असेल तरच तो ए टू या प्यादाला प्रोटेक्ट करू शकतो, अदरवाईज तो जर knight दुसरीकडे कुठे जंप केली तर काळा हत्ती ए कॉलम मध्ये डायरेक्ट सेकंड रो मध्ये येईल. सो ते नको होतं म्हणून घोडा मागे घेतलेला आहे. ज्यानंतर Bishop F six. आता bishop एफ सिक्स ही चाल खेळून ई फाईव्ह या घोड्यावरती अटॅक आहे, म्हणून knight डी थ्री. आता या परिस्थितीमध्ये काळ्या खेळाडूची पुढची चाल होती queen ए फाईव्ह. तर काही जणांना कदाचित वाटू शकेल की knight डी थ्री नंतर bishop ने घोडा मारणं पॉसिबल आहे, पण bishop ने जर घोडा मारला तर अगेन बी टू प्यादा जे आहे तो bishop मारेल आणि ए टू जे प्यादा आहे ते queen प्रोटेक्ट करेल, त्यामुळे ते प्यादा काही मिळणार नाही. सो हे एक्सचेंजेस करून काही आत्ता फारसं काही मिळणार नाही, म्हणून नेपोने ते एक्सचेंजेस अवॉइड केलेले आहेत. त्याने खेळलेली चाल होती queen एफ फाईव्ह. त्याने पहिल्यांदा प्यादावरती डबल अटॅक केलेला आहे. आता गरज पडली तर तो bishop ने knight मारू शकतो. या परिस्थितीत पुढची चाल होती rook डी टू, आणि rook डी टू ही चाल यासाठीच खेळली गेली की जर bishop ने घोडा मारला तर प्यादा जे आहे ते परत bishop मारेल आणि आता ए टू प्यादाला डबल सपोर्ट मिळेल. सो हे तुमच्या नक्की लक्षात आलं असेल. यानंतर पुढची चाल होती bishop D seven, rook C one, rook F two B eight, queen F three. आता queen एफ थ्री ही चाल खेळलेली आहे. ऍक्च्युली या मोमेंटला तुम्ही जर बघितलं तर bishop परत एकदा घोडा मारू शकतो, पण अगेन आता त्याला फारसं काही पदरी पडणार नाही, कारण अगेन bishop ने घोडा जरी मारला तरी प्यादा परत bishop मारेल अँड then rook जो आहे तो कायम प्यादाला प्रोटेक्ट करतोच आहे. कोणी त्या प्यादासाठी स्वतःची queen काही एक्सचेंज करणार नाही. सो आता queen ए फाईव्ह वर असल्यामुळे ए टू हे प्यादा काइंड ऑफ प्रोटेक्टेड आहे, कारण कोणी प्यादासाठी कोणाही स्वतःची queen रिस्क कधी घेणार नाही. सो गुकेशने तो चान्स घेतला आणि लगेच आपली queen जी आहे ती एफ थ्री वर घेऊन ऍक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न केला. ज्यानंतर पुढची चाल होती bishop C eight, H three, bishop A six. Bishop A six चाल खेळून तुमच्या लक्षात आलं असेल की हत्तीवरती अटॅक आहे, सॉरी घोड्यावरती अटॅक आहे. So rook sorry queen F five, queen F five खेळून तो knight जो आहे तो प्रोटेक्ट केलेला आहे, कारण आपल्याला माहिती आहे की हत्ती आता दुसऱ्या रो मध्ये राहणं हे खूप गरजेचं आहे. सो गुकेश पण तोच प्रयत्न करतोय की काही झालं तरी तो हत्ती जो आहे तो दुसऱ्या रो मधून हटणार नाही. तर यानंतर पुढची चाल होती bishop सी एट, queen वर अटॅक आहे, queen H five, bishop E six. आणि तुम्ही जर बघितलं तर हळूहळू आता नेपोनिशीने आपले bishop जे आहेत ते ऍक्टिव्हेट केलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की त्याचा सगळा अटॅक हा ए कॉलम वरती कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. सो हळूहळू आता rook असेल, bishop असेल किंवा queen असेल, या सगळ्यांचा अटॅक त्याने हळूहळू ए कॉलम वरती कॉन्सन्ट्रेट केलेला आहे. या परिस्थितीमध्ये आता पुढची चाल होती knight एफ फोर. bishop वरती अटॅक आहे म्हणून bishop D seven, sorry bish bishop D seven. यानंतर आता पांढऱ्या खेळाडूची चाल होती rook sorry queen D one. Queen D one यानंतर bishop एफ फाईव्ह. अगेन तो bishop जो आहे तो आता महत्वाच्या डायगोनल वरती आहे. ज्यानंतर knight E two, bishop G six. आणि आता बघा ते दोन्ही bishop आहेत जे अतिशय चांगल्या पद्धतीने सेट झालेले आहेत. हत्ती आणि वजिरा भोवतीचे सगळे महत्वाचे स्क्वेअर ते कंट्रोल करतायत. यानंतर पुढची चाल होती knight D four, rook A six, B three, bishop E seven, knight A four. आणि knight ए फोर ही जर चाल तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात आलं असेल की knight ए फोर या चालीमुळे आता सी सिक्स या प्यादावरती डबल अटॅक झालेला आहे. कारण आतापर्यंत हा knight सी थ्री घरावर होता, पण तो आता तिथून बाजूला गेलेला आहे, त्यामुळे प्यादावरती आता डबल अटॅक आहे. गरज पडली तर गुकेश ते प्याद मारू शकतो. त्यासाठी पुढची चाल होती rook सी एट, प्याद प्रोटेक्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यानंतर queen जी फोर, आता queen ने rook वर अटॅक केला म्हणून rook सी सेवन. सो कायम प्यादाला सपोर्ट ठेवलेला आहे. यानंतर पुढची चाल होती rook C two D one. आता डबल अप the rooks ज्याला म्हणतात तसा प्रकार केलेला आहे. दोन्ही रुक्स जे आहेत ते डबल केलेले आहेत. हे डबल केल्यानंतर आता तुमच्या लक्षात येईल की दोन्ही एकमेकांना सपोर्टमध्ये असल्यामुळे queen ते मारू शकत नाही. ज्यानंतर पुढची चाल होती, आणि सॉरी काही लोकांना एक सांगायचं आलं की rook सी एट ही चाल खेळली होती, ज्यानंतर queen जी फोर ही चाल तुमच्या लक्षात येईल की पांढऱ्या खेळाडूने खेळली. काही जणांना कदाचित असं वाटू शकेल की या मोमेंटला काळा खेळाडू queen मारू शकतो, पण तुमच्या लक्षात येईल की इथे सुद्धा हे अशा पद्धतीचं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळेल, जिथे आता काळ्या राजाला चेक आहे आणि त्याच वेळी राजा दुसरीकडे कुठे गेला तर अगेन आता कदाचित पांढरा खेळाडू जो आहे तो हे असं व्हेरिएशन बोर्डवरती आपल्याला बघायला मिळू शकतं की जिथे तुमच्या लक्षात येईल की rook जो आहे तो एका साईडला ब्लॉक झालेला आहे. जर एक्सचेंजेस झाले तर हे कदाचित हे असं काहीतरी व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळू शकतं. पण अगेन हे व्हेरिएशन आत्ता तरी असं दिसतंय की पांढऱ्या खेळाडूकडे दोन प्यादी जास्त आहेत, पण ह्या व्हेरिएशनमध्ये काळा खेळाडू may be may be hold करू शकेल, कारण त्याच्याकडे आता तुम्ही बघितलं तर बरेचसे अटॅकिंग स्क्वेअर्स जे आहेत ते ओपन झालेले आहेत. डार्क डायगोनल जो आहे तो ओपन आहे आणि bishop पेअर असल्यामुळे व्हाईट स्क्वेअर्सवर सुद्धा अटॅक होऊ शकतो. पांढऱ्या खेळाडूसाठी फायदा म्हणजे दोन कनेक्टेड पास pawn त्याला मिळालेली आहेत, बट अगेन ही परिस्थिती काइंड ऑफ इक्वल आहे. दोन्हीपैकी कोणत्या तरी खेळाडूला फार काही मोठी चूक करावी लागेल तर तो गेम हरेल. तर हे सगळं आत्ता तरी त्या मुमेंटला या दोन्ही खेळाडूंना नको होतं. सो rook सी सेवन नंतर पुढची चाल होती rook C two D one. दोन्ही खेळाडूंनी आता काही फार एक्सचेंजेस केले नाहीत. ज्यानंतर पुढची चाल होती bishop B four. Bishop B four ही चाल होती जिथून तुमच्या लक्षात येईल की आता rook वरती अटॅक केलेला आहे. आणि या मुमेंटला या मुमेंटला गुकेशने एक अतिशय अमेझिंग चाल शोधून काढली, काउंटर अटॅकिंग चाल शोधून काढली. त्याने या मुमेंटला खेळलेली चाल होती, त्याने हत्ती वाचवला नाही, त्याची चाल होती knight टेक्स सी सिक्स आणि ही एक अतिशय अमेझिंग चाल आहे. का तर ते तुमच्या लक्षात आलंच असेल. समजा या परिस्थितीमध्ये bishop ने हत्ती मारला तर पांढरा घोडा जो आहे तो queen मारेल. सो काळ्या खेळाडूला आता queen घालवणं हे पॉसिबल नाहीये. त्यामुळे समजा काही दुसरी चाल खेळायचा प्रयत्न केला जी ऍक्च्युअल गेममध्ये खेळली गेलीच होती, पण समजा अजून काही जर वेगळं व्हेरिएशन तुम्ही ट्राय केलं तर तुमच्या लक्षात येईल की सपोज सपोज मारलं तर हे असं काहीतरी व्हेरिएशन तुम्हाला बोर्डवरती बघायला मिळेल, जिथे येस काळ्या खेळाडूकडे चार मोहरे आहेत, पांढऱ्या खेळाडूकडे तीन मोहरे आहेत. पण महत्वाची गोष्ट की यानंतर सुद्धा पांढरा खेळाडू कदाचित pawn मारू शकतो आणि ऑल ऑफ the sudden तुमच्या लक्षात येईल की जरी जरी चार पीसेस असले तरी काळ्या खेळाडूकडे फारसे अटॅकिंग स्क्वेअर्स किंवा फारशी अटॅकिंग काही स्ट्रॅटजी आत्ता अवेलेबल नाहीये. एक दोन चार चेक तो देऊ शकतो, पण इन the end extra प्यादी आणि queen असल्यामुळे डेफिनेटली व्हाईट खेळाडू किंवा पांढरा खेळाडू या पोझिशनमध्ये जास्त बेटर आहे. त्याच्यामुळे knight टेक्स सी सिक्स या चालीनंतर तुमच्या लक्षात आलं असेल की bishop ने rook मारणं पॉसिबल नाही, म्हणून मग नेपोने दुसरा ऑप्शन चूज केला. त्याने rook टेक्स सी सिक्स ही चाल खेळली. पण आता या चालीनंतर तुमच्या लक्षात आलं असेल की गुकेशने अपेक्षेप्रमाणे rook टेक्स डी फाईव्ह ही चाल खेळली आणि queen वर अटॅक केला. आणि त्याचवेळी हे पण कळलं असेल की queen जी आहे ती काळ्या घरात येऊ शकत नाही, ती knight ने कव्हर केलेली आहे आणि queen जर खूप मागे गेली तर white queen take bishops sorry white take white queen can take bishop, हे अशी पोझिशन तुम्हाला बोर्डवरती बघायला मिळेल. म्हणजेच मटेरियल एक्सचेंज झाल्यानंतर सडनली पांढरा खेळाडू हा तीन प्यादांनी आघाडीवर असेल. सो आता या परिस्थितीमध्ये नेपोने दुसरी काउंटर अटॅकिंग मूव्ह शोधून काढली. त्याची ही मूव्ह अतिशय अमेझिंग होती, जी होती एच फाईव्ह. त्याने सिंपल एक्सचेंज ऑफर दिलेली आहे की जर हत्तीने queen मारली तर तो प्यादाने पांढरी queen मारेल. ही एक सिंपल एक्सचेंज ऑफर त्याने दिली होती. गुकेशने ती ऍक्सेप्ट केली नाही. त्याची चाल होती queen एफ फोर. पण queen एफ फोर ही सुद्धा एक अतिशय सुपर्ब चाल आहे. या परिस्थितीमध्ये आता त्याने बरोबर कॅल्क्युलेशन केलेलं आहे की त्याला कोणत्या मुमेंटला कुठली चाल खेळायची होती. queen एफ फोर या चालीनंतर नेपोने खेळलेली चाल होती rook डी सिक्स, पण queen एफ फोर ही चाल rook डी सिक्स ही चाल काउंटर करायलाच खेळली होती, कारण जेणेकरून आता त्या जागेवर तुम्ही बघितलं तर ट्रिपल अटॅक झालेला आहे आणि त्याच्यामुळेच नेपोची rook डी सिक्स ही चाल काही फारशी प्रभावी ठरली नाही. गुकेशने simply rook takes D six, ज्यानंतर queen takes D six, again rook takes D six, rook takes D six आणि queen टेक्स डी सिक्स हे सर्व एक्सचेंजेस झाले आहेत. आता आपण पूर्णपणे एंडगेम मध्ये आलोय आणि तुमच्या लक्षात आलं असेल की पांढऱ्या खेळाडूकडे तीन प्यादी एक्स्ट्रा आहेत, म्हणूनच queen एफ फोर ही जी चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली ही अतिशय योग्य चाल होती. या चालीमुळेच queen जी आहे ती डी सिक्स हा स्क्वेअर जो होता तो कंट्रोल करू शकली आणि आता इन the end सगळे एक्सचेंजेस झाल्यानंतर आपल्याला हे असं व्हेरिएशन बोर्डवरती बघायला मिळालं. यानंतर आता पुढची चाल होती queen E one check, king H two, queen takes F two, knight C three, knight C three ही चाल खेळली. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की या परिस्थितीमध्ये काळा खेळाडू जो आहे तो प्यादा मारू शकतो, पण knight सी थ्री ही जी चाल होती ती दुसऱ्या कारणासाठी खेळली होती. knight सी थ्री या चालीमुळे तुमच्या लक्षात आलं असेल की पांढरा bishop जो आहे तो ई फोर स्क्वेअरवर येऊ शकत नाही, जिथून डायरेक्ट चेकमेटचा थ्रेट आहे. सो इथे काही bishop येऊ शकत नाही, म्हणूनच knight सी थ्री ही चाल योग्य चाल ठरली. या परिस्थितीत काळा खेळाडू प्यादा मारू शकतो, पण त्याची चाल होती rook C two. Rook C two ही चाल खेळून त्याने प्यादा मारलं नाही आणि नाईटवर अटॅक केलेला आहे. पण नाईटवर अटॅक करून आत्ता काही उपयोग होणार नाहीये, कारण आता या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूकडे एक अतिशय चांगली चाल होती, जी म्हणजे queen डी फोर. आणि तुमच्या लक्षात आलं असेल की आता सगळे एकमेकांच्या सपोर्टमध्ये आहेत, त्यामुळे ब्लॅक queen knight मारू शकत नाही आणि pawn ही मारू शकत नाही आणि पांढरा प्यादाही मारू शकत नाही, कारण bishop जो आहे तो आता ई फोर या स्क्वेअरवर सुद्धा येऊ शकत नाही. सगळ्या गोष्टी व्यवस्थित कव्हर झालेल्या आहेत. आता हा गेम पुढे वाढू शकतो, पण पांढऱ्या खेळाडूला व्यवस्थित pawn पुश करणं एवढी सध्याची त्याची म्हणजे एवढी सध्या गरज आहे की एक एक करत step by step pawn push करायचं. गेम कदाचित अजून पंधरा वीस पंचवीस चाली चालेल, पण ही परिस्थिती पूर्णपणे पांढऱ्या खेळाडूच्या फेवर मधली परिस्थिती आहे. यानंतर पुढची चाल होती bishop डी थ्री. आता नेपोने वेगळा ट्राय केला, bishop डी थ्री चाल खेळून bishop एफ वन वर आणायचा आणि तिथून चेकमेट करण्याचा प्रयत्न करायचा. पण या परिस्थितीमध्ये पुढची चाल होती knight D five. Knight D five ही चाल खेळून याची काळजी घेतली की जर आता queen ने जरी प्यादे मारलं तरीही rook सॉरी queen पांढरी queen जी आहे ते ब्लॅक bishop मारेल आणि ब्लॅक bishop जर एफ वन वर आला तर व्हाईट knight एफ फोर वर येऊ शकतो. सो bishop ई फोर तुम्ही जर बघितलं तर आता चेकमेट थ्रेट दिलेला आहे, पण knight F four knight F four चाल खेळून सपोर्ट दिला. सो आता काही चेकमेट होणार नाही, म्हणून जी सिक्स, खरं तर एफ फोर नंतर जी फाईव्ह ही चाल सुद्धा खेळणं पॉसिबल आहे, पण नेपोने ती खेळली नाही, कारण ही जर चाल खेळली तर काही वेळा किंवा काही चालींमध्ये काळा राजा हा अतिशय वाईट परिस्थितीमध्ये पोहोचू शकतो, कदाचित तो चेकमेटही होऊ शकतो. कारण जी जी फाईव्ह ही जर चाल खेळली तर पांढरा खेळाडू सिम्पली राजाला चेक देईल. आता काळा राजा समजा पांढऱ्या घरात गेला तर सिम्पली अजून एक प्यादं मारलं जाईल आणि तुमच्या लक्षात आलं असेल की आता ह्या परिस्थितीमध्ये पांढरा खेळाडू अगदी साईडची दोन्ही प्यादी जी आहेत ती सॅक्रिफाईस सुद्धा करू शकतो. सॅक्रिफाईस जरी केली तरी काळा राजा त्याने पूर्णपणे एका कोपऱ्यामध्ये पकडलेला आहे. काळा राजा काही आता इथून बाजूला जाऊ शकत नाही. पांढरा घोडा आता एच फाईव्ह प्यादा सुद्धा मारू शकतो. चेकमेट थ्रेट पॉसिबल नाही, कारण queen तर कव्हर करतीये. सो इन the end हे सगळं व्हेरिएशन पुन्हा पांढऱ्या खेळाडूच्याच फेवर मधला असेल. म्हणूनच तुमच्या लक्षात आलं असेल की knight एफ फोर नंतर जी फाईव्ह पॉसिबल आहे, पण ते खेळून काही फारसा फायदा नाही, म्हणून जी सिक्स ही चाल काळ्या खेळाडूने खेळली. ज्यानंतर ए फोर, आता pawn पुश सुरू केलेला आहे. प्यादं मारलं तर bishop मारला जाईल, त्यामुळे ते पॉसिबल नाही. Knight sorry bishop F three, bishop F three, bishop बाजूला घेऊन प्यादावर अटॅक करण्याचा चान्स ओपन केलेला आहे. पण अगेन प्यादा मारता येणार नाही, कारण प्यादा मारलं तर पांढरं प्यादा bishop मारेल, त्याच्यामुळे काळ्या खेळाडूची परिस्थिती काहीशी अवघड झालेली आहे. यानंतर queen डी थ्री, आता सिम्पली queen एक्सचेंजची ऑफर आहे. queen एक्सचेंज झाली तर पांढरा खेळाडू हा गेम शंभर टक्के जिंकेल. Queen F two, E four, E four चाल खेळून आता तुमच्या लक्षात आलं असेल की bishop वर अटॅक आहे, म्हणून या परिस्थितीमध्ये आता नेपोची चाल होती bishop डी वन. त्याने एक्सचेंज ऑफर दिलेली आहे की जर bishop मारला तर तो knight मारेल आणि राजाला चेक देईल. पण गुकेशने simply knight takes G six ही चाल खेळली, कारण एक्सचेंज तो अक्सेप्ट करणारच होता, पण त्याच्या आधी जर अजून एक प्यादा मिळालं तर त्याची पोझिशन तितकी स्ट्रॉंग होईल. सो ही चाल गुकेशने खेळली आणि काळ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. कारण तुमच्या लक्षात आलं असेल की इथं घोडा जरी मारला गेला तरीही हे असं व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळेल की जिथे पांढऱ्या खेळाडूकडे दोन प्यादी एक्स्ट्रा आहेत, ती कनेक्टेड आहेत आणि त्यांना queen चा सपोर्ट आहे. सो कनेक्टेड प्यादी आणि queen एकमेकांच्या सपोर्टमध्ये पुढे पुढे जातील आणि पुढे पुढे गेल्यानंतर डेफिनेटली त्यातलं एक प्यादा queen बनेल आणि ज्याला स्लो डेथ म्हणतात तसं काहीतरी प्रकार काळ्या खेळाडूला अनुभवावा लागेल. कारण हा गेम कदाचित अजून पुढच्या वीस पंचवीस पन्नास सालीही चालेल, पण डेफिनेटली पांढरा खेळाडू ग्रँड मास्टर लेवल आहे, तो हा गेम विनिंगमध्ये कन्वर्ट करेल. तर हा गेम होता जो भारताच्या गुकेशने रशियाच्या इयन नेपोनिशीच्या विरुद्ध खेळला. I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल आणि म्हणून मी हे टायटल दिलं की राईज ऑफ new generation, की नवीन जनरेशन आता पुढे यायला लागली आहे का. कारण आपण बघितलं की काही दिवसापूर्वी प्रज्ञानंदने देखील वर्ल्ड चॅम्पियन डिंग लिरेनला हरवलं, आता गुकेशने सुद्धा नेपोनिशीला हरवलं. नेपोनिशी असेल, डिंग लिरेन असेल, फबियानो करुआना असेल आणि अर्थातच the great Magnus Carlsen, हे सगळे आता ज्यांनी एक गेलं दशक पूर्णपणे गाजवलंय असे खेळाडू आहेत. आणि यांच्यामध्ये मॅग्नसचा जर तुम्ही अपवाद सोडला तर बाकी खेळाडूंना भारतीय खेळाडू अगदी सहजपणे हरवतायत.
मॅग्नस कार्लसन एक वेगळ्याच लेवलचा जनरेशनल टॅलेंट वगैरे म्हणतात तशा प्रकारचा वेगळाच खेळाडू आहे. सध्या त्याच्याशी कम्पेअर करणं किंवा सध्या त्याची बरोबरी करणं हे खूप अवघड आहे. बट बाकी खेळाडूंना आपले खेळाडू सहज बऱ्यापैकी सहजपणे हरवतायत. त्याच्यामुळे असं म्हणू शकतो की ही नवीन जनरेशन जी आता येते ही भारताची नवीन जनरेशन आता अन्य जगातल्या खेळाडूंना हरवून डेफिनेटली भारताचा वर्ल्ड चॅम्पियन आपल्याला बघायला मिळेल अशी अपेक्षा आहे. तर I hope हा अमेझिंग गेम तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.